कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल Kolhapur Breakingला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कळंबा तलावाला अक्षरशः जत्रेचं स्वरूप आलं आहे. होय, कळंबा तलाव सांडव्यावरून ओसंडून वाहत आहे. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी कोल्हापूर शहरासह परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. मात्र या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. पोलिसांनी खाद्यपदार्थांच्या गाड्यांना मज्जाव केलाय. तसेच हुल्लडबाजी करणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी लाठीचा प्रसाद दिला आहे. कळंबा तलावाच्या सांडव्यावरून पडणारे पाणी पाहण्यासाठी नागरिक आपल्या चारचाकी, दुचाकी गाड्या घेऊन येत आहेत. यामुळे कळंबा पाचगाव रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी होत असून वाहन चालकात वादावादीचे प्रसंग होत आहेत. यामुळे पोलीस प्रशासनाने नागरिकांनी या ठिकाणी येणे टाळावे असं आवाहन केलं आहे.